विद्यापीठ प्रशासनाचा धिक्कार असो.
सुस्त परीक्षा विभागाविरोधात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांनी हे आंदोलन केलंय. त्याचं झालं असं की पुणे विद्यापीठाच्या परीक्षा होऊन निकाल लागल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी फोटोकॉपीसाठी अर्ज केला होता त्यांना 1.5 महिना उलटून गेल्यानंतर सुद्धा फोटोकॉपी मिळालेली नाहीये.
विद्यापीठ प्रशासनाचा धिक्कार असो.
अशात फोटोकॉपीच हातात न मिळाल्यामुळे पुनर्मूल्यांकनासाठी विद्यार्थ्यांना अर्ज करता आला नाही. दरम्यान पुढच्या परीक्षेचा अर्ज भरण्याची मुदत देखील संपली आहे. सुस्त कारभार आणि मुजोर प्रशासनामुळे सर्वसामान्य विद्यार्थ्यांचे आर्थिक व शैक्षणिक नुकसान झालंय. याच मुद्द्याविरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडनं हे आंदोलन करण्यात आलंय.
विद्यार्थ्यांच्या परीक्षा आलेल्या आहेत, परंतु फोटोकॉपी आणि रिव्हॅल्युएशनचा रिझल्ट नसल्यामुळं त्या विद्यार्थ्यांना परीक्षेला पास झालो की नापास झालो याची कल्पना नाही.